येवला शहरातील तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी तालुकास्तरीय शासकीय शालेय कराटे स्पर्धा उत्साहात पार पडल्या आहेत. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील विविध शाळा आणि महाविद्यालयांमधून आलेल्या सुमारे 250 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. स्पर्धा 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्षाखालच्या विविध गटांमधून झालेल्या रंगतदार लढतीतनं एकूण 75 विद्यार्थ्यांची निवड पुढील होणाऱ्या जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेसाठी करण्यात आली आहे.
माझं नाव कृतिका मधुकर गेठे आहे आणि येवला येथील क्रीडा संकुलमध्ये झालेल्या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये, कराटे स्पर्धेमध्ये मी विजय मिळवला आहे आणि जिल्हास्तरीय जे मॅचेस आहे त्याच्यामध्ये पण मी उत्तम कामगिरी करेन.
आज तालुका क्रीडा कार्यालय या ठिकाणी तालुकास्तरीय शालेय कराटे क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या सर्व क्रीडा स्पर्धा संपन्न करण्यासाठी तालुक्यातील सर्व माझे सहकारी क्रीडा शिक्षकांनी उत्साहाने भाग घेतला आणि जवळजवळ 75 ते 76 मुलं जिल्हा पातळीवर या ठिकाणी निवड झाली. 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष वयोगटामध्ये सर्व मुलं मुली 75 ते 76 मुलं जिल्हा पातळीवर निवड.
आज येवला तालुका क्रीडा संकुल येथे शालेय तालुकास्तरीय कराटे स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेसाठी तालुक्यातून एकूण 225 ते 250 मुलांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वयोगटानुसार व वजन गटानुसार under 14, under 17, under 19 girls आणि बॉईज याप्रमाणे मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पुढील होणाऱ्या स्पर्धा या nashik येथील जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने घेण्यात येणार आहे. सर्व विजेते स्पर्धक यांचे आम्ही सर्व शिक्षक वृंद पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहे.